पावसाने केली वाहतूक ठप्प. मेहकर जानेफळ ते खामगाव मुख्य रस्त्यावर पूर. लोणारमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, नदी नाले तुडुंब. डोणगावातही पावसाचा कहर. कांचन नदी ओव्हरफ्लो, मालेगाव वाशिम रस्ता बंद. अतिवृष्टीमुळे जानेफळ मेहकर व जानेफळ खामगाव रस्त्यावरील नदी नाल्यांना पूर आल्याने मेहकर ते शेगाव जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. लोणारमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडला असून डोणगावातही पावसाचा कहर आहे. नदी नाले तुडुंब भरले असून अनेक गावाचे संपर्क तुटल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. कांचन नदीला पूर आल्यामुळे मालेगाव वाशिम रस्ता बंद झाला आहे. लोणार शहरात व तालुक्यात मुसळधार पावसाने ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. वडगाव तेजनकर गावाला अक्षरशः झोडपले आहे. शिवाय संततधार पावसामुळे डोणगाव व ग्रामीण भागाचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. रात्रीपासून पडत असलेल्या पावसामुळे डोणगाव व ग्रामीण भागाचा संपर्क तुटल्याने जनजीवन विस्कळीत झाले. मादनी, शेलगाव देशमुख, आरेगाव, बेलगाव, गोहेगाव, राजगड, जनुना, विठ्ठलवाडी, पांगरखेड, विश्वी, कणका व इतर गाव खेड्यांचा संपर्क तुटल्याने तसेच नदी नाल्यांना पूर आल्यामुळे ग्रामीण भागाचे जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे डोणगाव येथील कांचन नदीला पूर आल्यामुळे वाशिम मालेगाव रस्ता बंद झाला आहे. या संदर्भात जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाशी संपर्क साधला असता त्यांच्याकडे या संदर्भातील अधिकृत माहिती उपलब्ध नव्हती. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.